पिठळी पिठळी रांगोळी ती.
तर आता सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. आता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला आधी खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आता आहे ना मी सडा रांगोळी करून घेतली बाहेर अंगणामध्ये. त्यानंतर उंबरठा पण धुवून त्याला हळदीचं लेपन लावून घेतलं. उंबरठ्यावरती पण साधी सिंपलच अशी रांगोळी काढून घेतली. उंबरठ्याखाली पण अशी रांगोळी काढली, पिवळ्या कलर टाकलाय आधी, त्यानंतर आहे ना हिरवा आणि लाल कलरमध्ये कलर भरती आहे रांगोळीमध्ये. तर सिंपलच रांगोळी काढली अशी. तर आता आहे ना आपण भाजीची तयारी करू. तर रांगोळी सडा वगैरे सर्व झालं आहे. आता स्वयंपाकाची तयारी. तर सकाळी सकाळी मळ्यात जावं लागतं ना, त्यामुळे आहे ना आधी स्वयंपाक करून घेते. तर आता सुरुवातीला आहे ना मेथीची भाजीच करते. तर थंडीच्या दिवसात आहे ना मेथीची भाजी भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. तर आमच्या घरचीच मेथीची भाजी शेजारच्या काकूंनी दिलेली होती.
तर ती भाजी 2 पाण्यांनी धुवून घेतली चांगली आणि आता फोडणी द्यायला घेतली. तर जिरे आणि लसूण तळून घेतलाय चांगला. त्यानंतर 2 पाण्याने भाजी धुवून घेतली मी आणि ती भाजी ना परतायला टाकती. तर चांगली अशी कडू पाणी जळेपर्यंत तिचं परतून घ्यायचं, म्हणजे भाजी छान लागती खायला आणि कडवट लागत नाही. तर भाजी धुवून परतायला टाकली आणि थंडी इतकी थंडी आमच्याकडं तर बस कधी खूप अशी कडाक्याची थंडी आहे, बाहेर निघावं वाटत नाही इतकी थंडी आहे. पण सकाळी सकाळी आपल्याला कामात उरकावाच लागता ना, तर मळ्यात बी जायचं राहतं, त्यामुळे ना सकाळचे कामही ना पटकन आवरली पाहिजे. त्यामुळे ना पटपट सडा रांगोळी करून घेतली, उंबरठा पूजन पण करून घेतलं आणि आता भाजीची तयारी करते. तर भाजी छान अशी परतून घेतली. तर 4-5 मिनटं आहे ना भाजी चांगली परतून द्यायची, म्हणजे तिचं आहे ना कडू पाणी जळून जातं. कडू पाणी जळून गेलं का भाजी खायला छान लागते. आणि आता आहे ना मी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्याचं वाटण करून आणते. तर भाजीला आहे ना शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या टाकून चांगली शिजून दिली 5-10 मिनटं. तर अशा पद्धतीने ना पातळ भाजी केली मी भाकरी संग खायला. तर शक्यतो मळ्यात जायचं राहतं ना, त्यामुळं सकाळी आमच्याकडे भाकरीच होतात. तर एवढी पातळ भाजी केली आणि भाजी पण झाली माझी छान अशी भाजी पण शिजली आहे. तर आता त्यानंतर भाकरी करते मी. तर आता आहे ना बाजरीच्याच भाकरी करणार आहे, म्हणजे ज्वारी काय करणार नाही, कारण आम्ही उन्हाळ्यातच खात असतो ज्वारी. तर थंडीमध्ये ना सकाळ संध्याकाळ बाजरीची भाकरच खात असतो, कारण बाजरीची भाकर आहे ना ही दमदमीत राहतात, भूक लागत नाही लवकर. मळ्यातली कामं असतात ना, जड कामं असतात, त्यामुळं भूक लागते पोळ्यांनी. तर बाजरीच्या भाकरीनी ना भूक लागत नाही, त्यामुळे ना आम्ही बाजरीच्या भाकरीच करत असतो दोन्ही टाईम, शक्यतो पोळ्या करतो संध्याकाळी. तर आता आहे ना भाकरी करून घेते. आणि दीदी पण माझ्या संग बोलत होती की मम्मी तुला आज लवकर जायचं आहे का मळ्यामध्ये म्हणून. तर मग मी तिला सांगत होते आज आम्हाला कांदे काढायचे, कांदे कापायचे, तर आज आम्हाला लवकर जायचं आहे मळ्यामध्ये, बाकीचं काम तू आवरून घे म्हणून. ती ना 4-5 दिवस घरीच आहे, तिला बरं नाही आहे त्यामुळं, तर तरी पण तिला काम आहेच, तर बरं नव्हतं ना म्हणून ती घरी होती, मग कॉलेजला गेलीच नव्हती. तर आता माझ्या भाकरी पण झाल्या. तर आता आहे ना मी महालक्ष्मी देवीची ना पूजा मांडून घेतली. इथं बाजरीची भाकर आणि मेथीच्या भाजीचा नैवेद्य दिला आणि पोथी पण वाचून घेतली. म्हणजे ना संध्याकाळी ना मग पोथी वाचायची काही गरज पडत नाही, तर पोथी वाचून घेतली. आता आरती पण करून घेतली. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, मी एकदम साधी सिंपल रांगोळी काढली, बाहेर अंगण पण सारवलं आहे. तर छान अशी रांगोळी काढून घेतली आहे, मस्त असं एकदम साधी सिंपल आहे. नाही तर बघा गुलाबाचे फुलं पण आलेले आहे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे ना मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, तर तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता माझी पूजा वगैरे सर्व झालं, सर्व काम आवरलं आहे. 9 वाजले आता, 9 वाजेपर्यंत माझं सर्व काम आवरलं आहे. आता आम्ही चाललो आहे मळ्यामध्ये, तर मळ्यामध्ये कांदे काढायचे, काही कांदे कापायचे. तर आज माझ्याकडे आहे ना कांदे काढायचं काम आहे आणि आजीन ते आहे ना कांदे कापणार आहे. तर चला आज मळ्यामध्ये जायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज आम्ही काय काम करणार आहे आणि चला.
तर बघा मी इथं वावरामध्ये आलेली आहे आणि इथं माझे कांदे काढायचं काम चालू आहे. तर मी एकटे कांदे काढू राहिली आणि तिकडे आहे ना आजीन त्या कांदे कापू राहिल्या, तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथं आहे ना आजीन त्या कांदे कापू राहिल्या, कारण जास्त लांब आहे ना त्या माझ्याजवळून, त्याच्यामुळे आहे ना थोडंसं ब्लर येतं आहे. तिथं आम्ही काल कांदे वाहून टाकले होते ना, तिथं कांदे कापू राहिल्या त्या दोघीजणी, दोन्ही आज्याच आहे. तर आणि इथं आहे ना मी कांदे उपटते आहे. तर इथं पण हार्वेस्टिंगच करायची कांद्याची. आणि इथं समोर आम्ही कांदे काढले ते पोलाच्या तुकड्यामध्ये, तर आता इथं काढते. इथं पण हार्वेस्टिंग करूनच कांदे काढतोय. तर अशा प्रकारे ना कांदे निघताय इथं पण. तर मी एकटीच आहे आज कांदे काढायला. तर बघू आता किती कांदे काढायचे होते आज माझ्याकडून. आणि थंडी तर खूप आहे, खूप अशी कडाक्याची थंडी आहे, कारण थंडीमुळे ना कामच उरकत नाही, खूप वेळ जातो काम आवरायला घरामधलं आणि उशीर होतो मग वावरात यायला बी. तर चला आता आहे ना कांदे काढून घेते, मग परत तुमच्याशी बोलती. तर हे बघा एवढे कांदे उपटले मी, तर ह्या पोलापर्यंत कांदे उपटले. तर आता ती पोलापासून तिकडं बाकी आहे अजून ते उपटायचे. तर आता आहे ना मी घरी चालली आहे. तर खूप दमल्यासारखं झालं, 5:30 वाजले, आता मी चालले घरी. मस्त कांदे कापले का तुम्ही दोघे ना? कांदे मग कांदे जास्त कापले म्हणलं दोघे ना.
बाय बाय, कसे कापले तर पगार करशील तर कर, नाही तर नको करू.
उद्या तर होऊन जातील तुम्हाला दोघीला. मी 2 पट्ट्या काढल्या मग तिकडं, मस्त कापले.
कसे कापले मग? फोटो काढून घे. लय मागे राहिले.
हे काय, हे काय काकू ना कापले.
जागा पाहिजे कशी केली.
हा मग
गबाळ पाय मी किती काढ.
मग मला माहिती होतं.
या गबाळाचा फोटो काढून घे.
<laughs> गव्हाचा काढू का तुझा काढते ना.
का घागर राहू दे का?
नाही उद्या लागायची नाही का आणायला. कलर मस्त आला, आधी नव्हता कलर दिसत पातीमध्ये.
उद्या आम्हाला दोघे होऊन जाते नाही कांदे.
आणि ते नाही कापायचे का मग आजचे?
ते कापायचे.
तर इथं ठेवलाय चहा. का गं तुला मी सांगितलं स्टीलच्या पातेल्यात चहा ठेवायचा आहे म्हणून.
ती दोन्ही पातेले भरले. एक आहे ना आज तुम्हाला चहा आणला ना त्याचं होतं, मग पापाला कोरा चहा घ्यायचा होता, मग ते त्याचं एक पातेलं झालं. मग आता ते धुवायचंच होतं, मग भांडे, मग परत एक पातेलं भरलं.
की इतके भांडे साचून ठेवत असत्या का गं?
भांडे कमी आहे मम्मी.
पय कमी आहे मग अजून एक
मग चहाचे भांडे बाकी काहीच नाही. हे कढईमुळे जास्त दिसू राहिलं.
रॅकच्या काढी ती का
काढू दे होळीला पुढच्या.
पुढच्या दिवाळीला.
तर आता मळ्यातून आलो, बराच वेळ झाला. दीदीने चहा पण ठेवलाय तिकडे गॅसवरती. आणि आता म्हटलं संध्याकाळची देवाबत्ती करून घ्यावा, देवपूजा करून घ्यावा आपली संध्याकाळची. तर त्यासाठी ना मी इथं देवपूजा करते, तर दिवा लावून घेते पहिले सुरुवातीला, मगच देवपूजा करतील पुढील, कारण अग्नीच्या साक्षीनेच आपण देवपूजा करतो ना. तर सुरुवातीला देवा लावून घ्यायचा, त्यानंतर देवपूजा करून घेतली, आरती करून घेतली. आता नमस्कार करून घेते. आणि पोथी तर मी सकाळीच वाचली, त्यामुळं आता काही वाचत नाही डबल डबल. आता आहे ना फक्त आरती करून घेतली आणि नमस्कार करून घेतला. आणि नैवेद्य पण मी सकाळीच दिला होता, त्यामुळं नैवेद्य काय आता देणार नाही आहे. तर फक्त आरती करून घेतली आणि नमस्कार करून घेतला. तर चला आता चहा घेऊ. तर त्या अगोदर आहे ना
बघा बाबांनी किती सारा किराणा आणलाय. तांदळाचा कट्टा, तेलाचा डब्बा, रवा आणलाय आणि इथं साबुदाणा पण आणलाय. खूप सारा असा साबुदाणा घेऊन आले आज मार्केटमधून. बाबा मार्केटला गेले होते, आज सर्व काही आणलंय. माझी देवपूजा पण झाली. तर चला आता चहा घेऊ.
राहते ना.
चहा घेऊ.
सांगू का? तर आहे ना आता आपल्याला उसळ करायची ना, यामध्ये अद्रक, खोबरं आणि लसूण याची पेस्ट केली मी. हे बघा अशा प्रकारे तळून घेतली. आता यामध्ये टमॅटो टाकते. टमॅटो चांगलं तळून घेऊ आपण, मऊसूत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असं उसळच्या भाजीचा बेत आहे आज. आज आहे ना उसळच्या भाजीचा बेत आहे. मस्त उसळची भाजी करायची टमॅटो टाकून. तर आता मसाला तळून घेतलाय, खोबरं, लसूण, अद्रक आणि टमॅटो, तर ते तळून घेतलंय. आता जिरे मोहरी टाकीते, एक चमचा जिरे टाकले, मोहरी घेते. आता मी पूजा सकाळी वाचून घेतली, मग आरती पूजा होईल.
हे कर, याच्यात तेल टाकून दे.
काय हा आताच आहे ना चांगलं पाय. अजून मिरची तर टाकायची.
मिरचीच लय आवडते आजीला.
पाव चमचा हळद टाकली, आता 2 चमचे लाल तिखट टाकते, एक थोडासा वाढवा टाकला कारण तिखटपणा कमी ना त्याला, त्यामुळं. आणि 1 चमचा आहे ना काळा तिखट टाकते. आपले बेसिक मसाले घरातले तेच वापरते आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. उसळ आहे ना मसाले चांगले परतले, उसळ टाकून देते. आणि भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. तर आता यामध्ये मीठ टाकते थोडंसं आणि थोडासा रस्सा वाढवते मी, कारण सगळ्यांना पुरल असं. तर बघा अगोदर पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मीठ थोडं कमीच टाकलंय. बघ दीदीने किती पसारा करून ठेवला, एवढे भांडे साचून ठेवले सकाळपासून.
मी मळ्यात गेली होती ना, तिने एवढे भांडे साचून ठेवले, आता तिलाच घासायला लावते. तर हे बघा, आज माझी भाजी झाली उसळची. उसळची भाजी बनवली. आज उपवास सोडायला भात केला आहे, काही थोडी सुकी मेथीची भाजी पण केली आहे, चपात्या पण झाल्या, स्वयंपाक सगळा रेडी झाला आहे आता. तर आता जेवायला जायचं आहे आणि व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.